रामकृष्ण हरी माऊली. आपल्या संत वचनामृत या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपल्या सगळ्यांचा उत्कृष्ट असा प्रतिसाद मला मिळतोय, असाच प्रतिसाद मिळावा अशीच अपेक्षा करतोय. जे जे कोणी व्हिडिओ पाहतायत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हे व्हिडिओ इतरांनासुद्धा शेअर करावे, आप्तेष्टांना शेअर करावे, लाईक करावं आणि याच्या संदर्भात जर काही सूचना असतील तर त्या कमेंटमध्ये सुद्धा आपण सुचवाव्या, त्याच्यावरही आपण विचार करू आणि त्या पद्धतीने मार्गक्रमण करू. या श्रीमद भग भगवद्गीतेतील अध्याय दुसरा श्लोक क्रमांक सत्तावीस भगवंत अर्जुनाला सांगतायत. भगवंत काय बोलतात? अ जातस्य हि ध्रुवो मृत्युर ध्रुवं जन्म मृतस्य च तस्माद् परिहार्येर्थे न त्वं शोचितुम अर्हसि. भगवंत सांगतायत अर्जुना, अरे की उत्पन्न झालेल्या लोकांना निसंशय मृत्यू आहे आणि मेलेल्याला पुन्हा जन्माला हे यावंच लागणार आहे. लक्षात घ्या, आपण अनेक ठिकाणी ह्या गोष्टी ऐकलेल्या आहेत की मनुष्याला जन्माला यावंच लागतं, देवाला जन्माला आणावं लागतं आणि संत हे जन्माला येत असतात. आपल्याला का जन्माला यावं लागतं? केले कर्म झाले आणि तेची भोगा आले. जे काही कर्म आपण करून ठेवलेलं आहे, आपलं जे प्रारब्ध, संचित आणि क्रियमान या तिन्ही कर्माचा भोग भोगण्यासाठी म्हणून तुम्हाला आम्हाला जन्माला यावंच लागतं. ज्ञानोबारायांनी अतिशय सुंदर दृष्टांत सांगितला इथं, कशा पद्धतीनं हे चक्र चालू आहे सृष्टीचं. म्हणजे जो जन्माला येतो तो मरतो आणि जो मरतो तो पुन्हा परत जन्माला येतो. ज्ञानोबाराय सांगतात, उपजयानी नाशे नाशिले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये घड्याळ नावाचा प्रकार आहे, ज्याच्यामध्ये आपण वेळ पाहतो. या घड्याळीमध्ये तीन प्रकारचे काटे आहेत, एक तास काटा, एक मिनिट काटा आणि एक सेकंद काटा. हे तिन्ही काटे जसे फिरतात ना तशा पद्धतीने मनुष्याचं आयुष्य आहे. एक काटा फिरत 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 पूर्ण सबंध घडीभर फिरतो आणि परत एकत्र येत असतो.
त्या पद्धतीनं आपण अनेक जन्म अनेक योनीमध्ये फिरून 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 जन्माला परत येतच असतो. लक्षात घ्या. घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा, जसं घड्याळ फिरतं, जसं चक्र फिरतं, घड्याळाचं चक्र ज्या पद्धतीने फिरतं त्या पद्धतीनं मनुष्य मात्राच्या जीवन मरणाचं चक्र फिरत असतं. किंवा आणखी दृष्टांत सांगतायत, ना तरी उदो असतो अपैसे अखंडित होत जात जैसे, हे जन्म मरण तैसे अनिवार्य जगी. जसं सूर्य, सूर्याच्या संदर्भात बघा ना तुम्ही, सूर्य हा उदयाला येतो आणि अस्तालाही जातो. वास्तविक पाहता असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही की हा जो सूर्य आहे तो अस्ताला जाण्यासाठीच उदयाला येत असतो. म्हणजे जो उदयाला येतो त्याचा अस्त निश्चित होतो, तसंच जो जन्माला येतो त्याचा अंत हा निश्चित ठरलेला आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी तू जाणून घे. या गोष्टी जाणून घेतल्यानंतर तुला कळेल की हे काहीच नाही, मी मारणारा नाही आणि ते मरणारे नाहीतच नाही. आणि म्हणून भगवंताला सांगत असताना इथं सांगतायत, माऊली ज्ञानोबाराय सुद्धा सांगतायत की बाबा भगवंताने सांगितलं, येथ अनेकही एक पार्था तुझ बहुती परिपाहता, दुःख करावया सर्वथा विषो नाही. विषयच नाही ना, कारण जे जन्माला येणार आहे ते मरणार आहे, जे मरणार आहे ते पुन्हा जन्माला येणार आहे. म्हणून जे काही जन्मलेले तुम्ही आम्ही सगळे जे इथं दिसतायत कुरुक्षेत्राच्या ठिकाणी, ते कुरुक्षेत्राच्या ठिकाणी असणारे सगळेच जन्माला आलेले आहेत आणि हे मरणार आहेत. तू मारले तरी मरणार आहेत आणि तू नाही मारलं तरी मरणार आहेत. आणि मग हे मेल्यानंतर परत आणखी जन्माला निश्चितपणे येणार आहेत. ही गोष्ट तू जाणून घे. अशा प्रकारचा उपदेश भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.